नमस्कार, JUNNAR DIARY मध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत डोळस डॉक्टर, पश्चिम पट्ट्यातील एक डॉक्टर या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेले व्यक्तिमत्व. तांबे बारो जो जिल्हा परिषद गट आहे त्या गटासाठी ते इच्छुक देखील आहेत. कशा पद्धतीनं जनतेसमोर ते समोर जाणार आहेत आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
काय सांगाल, कुठलं उद्दिष्ट घेऊन तुम्ही इच्छुक आहात?
आमचं उद्दिष्ट आहे का सर्वसामान्य जनतेतून उमेदवारी आम्हाला शरददादा हे इच्छुक मागत आहे आम्ही शरददादाकडे. तरी आमचं ह्या एका बा सर्वसामान्य याच्यातून आपल्याला जर शरददादा जर तिकीट देत असेल तर आपण लढण्यात इच्छुक आहे. आणि आहेच सर्व कामं भरपूरच लोकांना आणि आपण
परंतु आता त्या ज्या पक्षामध्ये देवराम लांडे हे त्या पक्षामध्ये आहेत, मग त्यांना डावलून तुम्हाला तिकीट मिळू शकते?
देवराम शेट्टी हे वरच्या ZP साठी तिकीट मागतात ते. आणि आम्ही पंचायत समितीसाठी खालच्या याला आम्ही
परंतु आता देखील देवराम लांडे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाहीये. ना ते शिवसेनेत थांबतायत, ना राष्ट्रवादी थांबतात, ना अनेक वेगवेगळे पक्ष थांबतात. नक्की काय, नक्की म्हणजे यांना समाजाला काय नक्की दिशा द्यायची त्यांना?
तो त्यांचा राष्ट्रवादी कोणी त्यांना त्यांची अपेक्षा आहे आणि शिवसेनेकडून अपेक्षा. आता जे तिकीट देईल त्यांना त्या वरच्या पक्ष श्रेष्ठ ठरवतील कोण तिकीट देतं त्यांना ते ही आम्ही खालच्या याच्यासाठी, त्याच्यामुळे आमच्या तिकीट जाहीर आहे थोडक्यात.
काय तुमचं काय विजन आहे या भागामध्ये?
आहेत भरपूर अशा गोष्टी आहेत का विकास करण्यासाठी भरपूर दळणवळणाच्या भरपूर समस्या आहेत.
कुठली समस्या तुम्ही एक अशी तुम्ही ती सोडवणार आहात, काय सांगाल?
भरपूर अशा जवळपास आता काय झाले या भागामध्ये ना पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर रोडच्या समस्या आहेत. त्याच नंतर भरपूर असे म्हणजे प्रश्न भरपूर आहेत. ते शाश्वत आता त्यावेळेस आपल्याला समजा हे होईल त्यावेळेस आपण ते ते करणारच आहे. प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न
गेले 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 अनेक वर्ष ह्या भागाचं नेतृत्व ज्यांच्याकडे होतं, मग त्यांनी ह्या समस्या सोडवल्या नाही का?
त्यांनी सोडवलं का ज्याच्या त्याच्या यांनी त्यांनी प्रयत्न केले सोडवण्याचे, काही करतील. आपल्याला त्यांच्याबद्दल काय कोणती टीका करायची नाही, काय नाही आपण.
अजूनही आपण जर रस्ते असेल, पाणी असेल किंवा आरोग्य असेल, ह्याच ह्याच घटकावरती आपण जर बोलणार आहात तर मग बाकीचा विकास काय मग?
काय होतं, जो जो निवडून आला त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं आणि आम्ही वेगळ्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करू. आणि समाजात म्हणजे आम्ही जवळपास 15-20 वर्ष फिरतोय, समाजाची आवड आहे आम्हाला पण काम करू प्रामाणिकपणे.
एकंदरीतच तुम्हाला जर संधी दिली पक्षाने तर तुम्ही काय कशा प्रकारे तुम्ही करणार?
हो, आता पक्ष संधी देईलच आम्हाला अशी अपेक्षा आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
ह्या भागातील ज्यांनी नेतृत्व केलं ते देवराम लांडे, आता त्यांची सुनबाई जिल्हा परिषद वगैरे राहत आहेत. अनेक काही इच्छुक उमेदवार आहेत, सुनीता बोर्डे असतील, तर या सगळ्यामध्ये कशा प्रकारे त्यांचं काम राहील?
कसं होतं, जो जो आपलं मत आहे ना, जो जो आपल्या याचं कौल घेण्याचा प्रयत्न करणारच आहे. जो जो निवडणुकीत उभा राहिला म्हणजे तो निवडून येण्याच्या हिशोबानेच काम करणार आहे. आता जनता ठरवील कोणाला घरी बसवायचं किंवा कोणाला निवडून द्यायचं, ते जनतेच्या हातात आहे निवडणूक.
पण अनेक वेळ टीका केली जाते की 25 वर्षामध्ये विकास काही झालाच नाही, नुसतं फक्त कागदावरच.
असं नाही म्हणता येत बरं का, विकास झाला नाही, विकास झालेत भरपूर तसे. पण आता जो जो उमेदवार आहे समजा, तो जो येणार आहे तो तो विकास कामासाठी ते करणार आहे. त्यांनी त्यांच्या हिशोबाने काम करण्याचा प्रयत्न केलेलाच असणार आहे ना, काम त्यांच्या हिशोबाने केलेलीच ना काम त्यांनी पण. असं म्हणता येणार नाही का विकास झाला नाही, विकास करण्याचा प्रयत्न केलाच ना त्यांनी पण.
परंतु मतदारसंघामध्ये विषय होतो की गिरणी, टाक्या, ताडपत्री याच्यावरतीच फक्त जास्त फोकस केला जातो, पण जो शाश्वत विकास जो आहे त्याच्यावरती भर दिला जात नाही.
काय तो गिरणी, ताडपत्र्या हे सामान्य गोष्ट आहे म्हणजे माझ्या हिशोबाने. शाश्वत विकास करणं गरजेचं आहे या काळामध्ये.
काय शाश्वत विकास काय तुमच्या धोरणामध्ये, काय डोक्यामध्ये काय विषय?
बाकी पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजे, रोडचे प्रश्न सुटले पाहिजे, दळणवळणाच्या सुविधा झाल्या पाहिजे लोकांना. बाकी जास्त काय अपेक्षा नाहीच थोडक्यात.
ठीक आहे, आपल्यासमोर.